वा शेख वाटत झालाय त्याला भिस्त जाण्याची वाढवी लागलीये मला नाही माहिती कशाबद्दल बोलत होते बाबा मला बोलले श्रीजा आपण आपल्या फायद्यासाठी त्या जाण्या घटपाणी घालायचं नाही पण नाही समजलं पण तुझी कॉपी श्रीमंत सांगू नये म्हणून ही मला दिलीस का तेव्हा मला समजलं हे भ्रष्टाचार बोलत असतील काय झालं एक नाही मी लागतात पण कॉपी करून तुझं नुकसान नक्कीच होईल काय करते बापा बोलतात भारतात भविष्य आपल्या खांद्यावर आहे म्हणून खांडे बलवान करते